माझ्या बाचाला या ठिकाणी निरा विनाकारण राजकीय हेतूने राजकीय दबावामुळे या घटनेमध्ये समाविष्ट केलं होतं कारण त्यावेळेस दोन हजार सोळाला जून महिन्यात माझा राजीनामा झाला नंतर ही घटना घडली ही घटना उघडकीस झाली एप्रिलमध्ये म्हणजे साधारण त्याच्या तीन चार महिन्यानंतर ह्या ही घटना उघडकीस झाली उघडकीस आल्यानंतर त्याच्यामध्ये माझ्या भाच्याचा काही दुरान्वय संबंध नव्हता फक्त त्याने त्या ठिकाणी या कुरूनकरता त्याला फोन आला होता फोन आल्यानंतर त्याच्याशी याचा दीड मिनिट बोलणं झालं होतं दीड मिनिट बोलणं झालं हा प्रत्यक्ष त्या घटनास्थळीनं होता त्या ते ठिकाणी दीड महिना दीड मिनिट बोलणं झालं ना निघून गेला खालूनच प्रत्यक्ष त्याने ते पाहिलं नाही ना त्याने बघ घेतलं नाही याच्यानंतर नंतर त्याला जाणीवपूर्वक त्या कालखंडात परिस्थिती अशी होते की राजकीय विरोधक मोठे होते माझे राजकीय विरोधक मोठे होते आणि या राजकीय विरोधकांनी दीड मिनिट बोललं असं ज्यावेळेस चौकशीमध्ये आलं त्या कालखंडामध्ये हा कटामध्ये सामील करून घ्यायला म्हणून पोलिसांवर दबाव आणून या ठिकाणी त्याला या गुन्ह्यामध्ये समाविष्ट केलं असा माझा आरोप पूर्वी पण होता आताही आरोप आहे आणि यामध्ये त्याला विनाकरण या ठिकाणी टाकलं आज न्यायालयाने निर्णय दिला शेवटी सत्य ते सत्य असतं परंतु यामध्ये नऊ वर्ष त्याला विनाकरण जेलमध्ये घालावं लागलं आणि ज्या व्यक्तींनी एक कृत्य केलं त्यांच्या थोबाडी बाकेमध्ये हा न्यायालयाचा निर्णय ला निर्णयाने चपराक बसलेली आहे एकंदरीत चित्र जर पाहिलं तर न्यायालयाने या संदर्भामध्ये तपास अधिकाऱ्यावर तासेरे ओढलेले आहे आणि त्याने तपास अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी करावी अशा स्वरूपाच्या सूचना आदेश न्यायालयाने दिलेला आहे कारण न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की काहीही याचा संबंध नसताना याला विनाकारण अटक केली त्यामुळे ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी अटक केली त्यांच्याविरुद्ध ॲक्शन घ्या म्हणून न्यायालयाने सांगितलेलं आहे